रामकृष्ण हरी मंडळी, विठू माऊली या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी एक सुंदर गवळण सादर करणार आहे, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
राधा ग राधा लंसिक राधा, राधा ग राधा लंसिक राधा, हिचे तोबरे तोबरे गाल, हिचे तोबरे तोबरे गाल, हिच्या वेणीला मोगऱ्याचा हार, हिच्या वेणीला मोगऱ्याचा हार, हिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. राधा गेली बाजारात, राधा गेली बाजारात, हिनं मडकेच आणले चार, हिनं मडकेच आणले चार, हिच्या वेणीला मोगऱ्याचा हार, हिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. राधा ग राधा लंसिक राधा, राधा ग राधा लंसिक राधा, हिचे तोबरे तोबरे गाल, हिचे तोबरे तोबरे गाल, हिच्या वेणीला मोगऱ्याचा हार, हिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. राधा गेली फुलबागेत, राधा गेली फुलबागेत, हिनं फुलंच आणले छान, हिनं फुलंच आणले छान, हिच्या वेणीला मोगऱ्याचा हार, हिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. राधा ग राधा लंसिक राधा, राधा ग राधा लंसिक राधा, हिचे तोबरे तोबरे गाल, हिचे तोबरे तोबरे गाल, हिच्या वेणीला मोगऱ्याचा हार, हिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. राधा गेली गोकुळात, राधा गेली गोकुळात, हिला देवाचा आवडे फार, हिला देवाचा आवडे फार, हिला कान्हाचा आवडे फार, हिच्या वेणीला मोगऱ्याचा हार, हिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. राधा ग राधा लंसिक राधा, राधा ग राधा लंसिक राधा, हिचे तोबरे तोबरे गाल, हिच्या वेणीला मोगऱ्याचा हार, हिच्या वेणीला मोगऱ्याचा हार.